जय हिंद मित्रांनो. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला अशी कमेंट केली होती की जे काही महाराष्ट्र सुरक्षा बल आहे म्हणजेच M S F, तर मित्रांनो ही जी सुरक्षा व्यवस्था आहे ही सरकारी आहे का प्रायव्हेट आहे असं विद्यार्थ्यांनी कमेंट केली होती. त्याचंच उत्तर मी तुम्हाला देणार आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र सुरक्षा बल हे महाराष्ट्र राज्य शासनाच्या, नीट लक्षात घ्या, महाराष्ट्र सुरक्षा बल हे महाराष्ट्र राज्य शासनाच्या गृह विभागाच्या अंतर्गत स्थापन केलेले सरकारी सुरक्षा दल आहे. ठीक आहे, सरकारी सुरक्षा दल आहे. एम एस एफची स्थापना मित्रांनो बघा, एम एस एफची स्थापना राज्यातील महत्त्वाच्या शासकीय व खाजगी आस्थापनांचं संरक्षण करण्यासाठी करण्यात आलेली आहे. बघा, पोलिसांचं काम काय असतं मित्रांनो, पोलिसांचं काम असतं सुरक्षा देणं आणि कायदा सुव्यवस्था ठेवणं, म्हणजे व्यवस्थित ठेवणं हे पोलिसांचं काम असतं. तर एम एस एफचं काम काय असतं मित्रांनो, जे शासकीय किंवा खाजगी आस्थापना असतील त्यांना संरक्षण देण्याचं काम हे महाराष्ट्र सुरक्षा बल असतं. तर यातील जवानांची भरती मित्रांनो ही राज्य सरकारमार्फत केली जाते. ठीक आहे, आता भरती होत नाही, आता वेटिंगचे विद्यार्थी घेतले जातात. तर याच्यामध्ये मित्रांनो पगार असेल, ज्या सुविधा असतील किंवा सेवा शर्ती असतील या सरकारी नियमानुसार जवानाला दिल्या असतात. आता मित्रांनो बघा, एम एस एफ प्रायव्हेट नाही तर ही मित्रांनो राज्य शासनानं शिस्तबद्ध सुरक्षा, राज्य शासनाचं शिस्तबद्ध सुरक्षा दल आहे. ठीक आहे, जर आपण साध्या सोप्या भाषेत जर म्हणलं मित्रांनो तर सांगायचं झालं तर खाजगी सिक्युरिटी नसून नसून ही शासकीय सुरक्षा दल आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यामुळे जे विद्यार्थी म्हणतात की ही प्रायव्हेट सिक्युरिटी असेल, जे लोक म्हणत असतील प्रायव्हेट सिक्युरिटी, तर मित्रांनो प्रायव्हेट सिक्युरिटीला जे काही सरकारी मिळता जुळता जो युनिफॉर्म असो, सी I S F असेल, वर्दी खाकी वर्दी असेल, हे प्रायव्हेट सिक्युरिटीला असा युनिफॉर्म वापरायची परमिशन नाही. त्याचप्रकारे जे खाजगी सुरक्षा दल असेल त्यांना कोणत्याही प्रकारचं जे काही वेतन असेल, वेपन असेल, ज्याला आपण रायफल म्हणतो, वेपन हत्यार, ते हत्यार वापरण्याची जी काही परमिशन आहे ते खाजगी सुरक्षा एजन्सीला नाही. ठीक आहे, ती फक्त महाराष्ट्र सुरक्षा दलाकडे आहे. हे सरकारनं स्थापन, शासनानं स्थापन केलेलं शासनाचा अर्धसैनिक दल आपण बल म्हणू शकतो, तर शासनानं तयार केलेली शासनाची सुरक्षा व्यवस्था सिक्युरिटी, त्यालाच नाव आहे महाराष्ट्र सुरक्षा बल. त्याच्यामुळे ही प्रायव्हेट सिक्युरिटी नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. हा व्हिडिओ आपल्या जे आडमुठ डोक्याचे असतात, जे म्हणतात प्रायव्हेट सिक्युरिटी, त्यांना हे सेंड करा. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये जो काही करार असतो, तो नोकरी कशी असते, या सगळ्या गोष्टीबद्दल जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट सांगा, संपूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ देणार आहे की जेणेकरून जे निगेटिव्ह बोलत असतात एम एस एफबद्दल त्यांच्या तोंड बंद करण्याचं काम मी करेल. ठीक आहे, तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ त्यांना शेअर करा, जे एम एस एफला नावं ठेवतात आपल्या ग्रुपला देखील शेअर करा आणि आपलं जे चॅनल आहे चॅनलला लाईक शेअर करा. आपण आपल्या चॅनलवर सरकारी जॉबबद्दल देखील माहिती सांगत असतो. मनापासून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.